भारतीय जनता पार्टीच्या आमदाराच्या स्वीय सहायकाची बायको तनिशा भिसे हिच्या मृत्यू प्रकरणी भारतीय जनता पार्टीची महिला आघाडी आक्रमक झालेली आहे. या महिला आघाडीनं डॉक्टर घैसास यांचा दवाखाना फोडला आहे. डॉक्टर सुश्रुत घैसास हे पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या उपचार विभागाशी संबंधित आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं तनिशा भिसे हिच्यावर उपचार पैशाअभावी केले नाहीत असा आरोप करण्यात आला. या आरोपाचं प्रकरण पुण्यात वाढत असतानाच भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीनं डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा दवाखाना फोडला आहे. या प्रकरणी अधिक तपशील माहिती स्वरूपात आपल्यापर्यंत आणतायत आमचे प्रतिनिधी रोहन कदम.
तर मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक पवित्रा घेतलेलं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. या कर्वेनगर परिसरामध्ये जे आहे ते या डॉक्टर घैसास यांचं अश्विनी नर्सिंग होम आहे आणि या मध्ये तोडफोड जी आहे ती कार्यकर्त्यांनी केल्याचं चित्र आपण पाहतोय. कारण का आतमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये तोडफोड या सगळ्या कार्यकर्त्यांनी, महिला पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. आपण जर पाहिलं तर हे सगळी दृश्य जे आहेत ती आहेत, हे अश्विनी नर्सिंग होम आहे आणि आपण जर पाहिलं तर हेच डॉक्टर चिन्मय घैसास असं नाव या डॉक्टरांचं आहे आणि त्या डॉक्टरांनी जी आहे ती जवळपास 20 लाख रुपयांची मागणी जी आहे ती त्या कुटुंबियांकडे केलेली होती आणि त्यांचं हे अश्विनी हॉस्पिटल पुण्यामध्ये आहे. अश्विनी नर्सिंग होममध्ये शिरल्या आणि अशा पद्धतीने जी आहे ती बाहेरची देखील तोडफोड या डॉक्टरांच्या नर्सिंग होमची केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अगदी हे देखील दृश्य जे आहे ते आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यांनी जी आहे ती तोडफोड केलेली आहे. ज्यांनी ही तोडफोड केलेली आहे आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? तुमचं काय म्हणणं आहे? अशी तोडफोड करून न्याय मिळेल का?
मिळाल मिळाल, नाही मिळालं तर आम्ही तिथं ठाण मांडून बसू, आम्ही ठाण मांडून बसू तिथं.
तोडफोड झाल्यानंतरची ही सगळी दृश्य आहेत, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते कमालीचे आक्रमक होऊन या ठिकाणी पोहोचले होते आणि त्यांनी अशा पद्धतीने जी आहे ती तोडफोड केलेली आहे. कारण का या सगळ्या क्लिनिकमध्ये जी आहे ती ही दृश्य आपण पाहतोय की पुण्यातील या घैसास यांच्या डॉक्टरांच्या या सगळ्या या क्लिनिकमधली दृश्य आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये सगळी तोडफोड जी आहे ती यांनी केलेली आहे आणि आपण सध्या याच क्लिनिकमध्ये आहोत आणि या क्लिनिकमध्ये आपण ही दृश्य पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या महिला कार्यकर्त्या घुसल्या आणि त्यांच्या वतीने तोडफोड केलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.